आपण पाहताय News18 Lokmat आणि आता जाऊया थेट कोल्हापूरला, कारण माथेरान नगर परिषदेतले 10 शिवसेना नगरसेवक हे भाजपात प्रवेश करतायत आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष Chandrakant Patil बोलतायत. आपण थेट जाऊयात.
ये मेरा विषय नहीं है, आप राज्य में मुख्यमंत्री महोदय को मिलो, राज्यपाल को मिलो. आणि त्यामुळे ह्या पार्टीमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीने त्यांचं काय केलं हे काय मी तुम्हाला सांगायला नाही. ती काँग्रेस राष्ट्रवादी आता त्यांना असं प्रोत्साहित करते आहे की मोदींनी तुम्हाला भेट दिली, मोदींनी तुम्हाला भेट दिली, मोदींनी तुम्हाला भेट दिली. त्या मोदींनी त्यांना पार्टी कार्यालयात यावं लागू नये म्हणून राष्ट्रपती कोट्यातून खासदार केलं. आणि त्या मोदींच्या उपस्थितीमध्ये अमित भाईंनी त्या बैठकीत कोण असतं, सगळं केंद्रीय मंत्रिमंडळ असतं, सगळे राज्यांचे अध्यक्ष असतात, त्या सगळ्यांना म्हटलं की उभं राहून अभिवादन करा. आता मोदी बसून राहू शकले असते, तेही सगळ्यांच्यावर उभे राहिले. त्यामुळे मला असं वाटतं की पण तरी संभाजीराजे शाहू महाराजांचे वंशज आहेत, आमच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल श्रद्धा आहे, आदर आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे मोठे राजे तर 100%, पण संभाजीराजे जरी भेटले, मालोजीराजे जरी भेटले तरी शरीराच्या हालचालीतून आम्ही त्यांना त्यांच्याबद्दलचा रिस्पेक्ट व्यक्त करतो. काय करू आम्ही रिस्पेक्ट करतो.
पण ते का म्हणतात मग मराठा समाज अस्वस्थ आहे, राज्य सरकारनं विरोधकांनी सहकार्य करावं, काही करून आम्हाला आरक्षण द्या, ही सध्याची त्यांची भूमिका आहे आणि उद्या पत्रकार परिषद घेणार आहेत संभाजीराजे.
असं आहे, संभाजीराजेंच्या भूमिकेवर टीका टिप्पणी करणं हा माझा अधिकारही नाही, हा माझा स्वभावही नाही, मी झोपेही करणार नाही. संभाजीराजेंना मराठा समाजाला आरक्षण मिळवायचं आहे, त्यांनी राज्यभर प्रवास करावं, नेतृत्व करावं, आम्ही आहोत मागे, त्यांना हवं असेल तर मागे आहोत. आणि त्यामुळे संभाजीराजेंच्या मराठा समाजाला आरक्षण मिळणं या आग्रहाला कोणाचा विरोध आहे आणि त्यांच्या नेतृत्वाला कोणाचा विरोध आहे, त्यांनी फिरावं, आमचं त्यांचं त्यांनाही समर्थन आहे.
नाही, पण एकीकडे संभाजीराजे म्हणतात की कोरोनाचं संकट आहे, आंदोलन करायला नको, बाहेर पडायला नको, आणि दुसऱ्या बाजूला संघटना, विविध संघटना असेल किंवा भाजप असेल, हे आंदोलनावरती ठाम आहे. तर हे दोन्ही नेमकं कसा मेळ घालणार मग?
कोरोनाचं संकट आहे, सॉरी एक आणखी कोणाचा प्रश्न आहे,
आणि भाजपचे अनेक नेते देखील जिल्ह्याच्या दौऱ्यावर जात आहेत भूमिका मांडण्यासाठी, त्याच्याबद्दल पण सांगा.
कोरोनाचं संकट आहे तर मी शेती करणं बंद करूया, कोरोनाचं संकट आहे म्हणून कारखाने बंद करूया, कोरोनाचं संकट आहे दोन वेळचं जेवण बंद करूया. म्हणजे कोरोनाचं संकट आहे तरी भ्रष्टाचार करताय. हा, आता काल मुंबईच्या व्हॅक्सिन खरेदीमधला घोटाळा किरीट सोमय्यांनी काढलाय, उद्या परवा त्याचे अधिक स्पष्टीकरण येतील. म्हणजे तुम्ही कशातच भ्रष्टाचार करायचं शिल्लक ठेवत नाही. कोविड सेंटरमध्ये जेवणाला कॉन्ट्रॅक्ट तुमच्याच माणसाची, मुंबईसारख्या शहरामध्ये 2 चपात्या भाजी म्हणजे तुमचं शिवभोजन 5 रुपयाला, कोविड सेंटरमधलं जेवण 380 रुपयाला, त्याच त्याच कॉन्ट्रॅक्टरला.
म्हणजे हे सगळं करायला परवानगी आहे आणि मराठा समाजाने आज रस्त्यावर उतरून संघर्ष नाही केला तर वेळ निघून जाईल. मला सांगा की रिव्ह्यू पिटिशन कधी दाखल करायचंय काय माहिती आहे तुमची? 4 तारखेच्या आधी, नंतर तुम्हाला रिव्ह्यू दाखल करता येत नाही. पुन्हा कोविड आहे, त्यामुळे सुप्रीम कोर्टाला विनंती करूया की आम्ही रिव्ह्यू ना 6 महिन्यांनी दाखल करू. Is it possible? ज्या काळामध्ये कायदा अस्तित्वात होता त्या काळामध्ये जाहिराती निघाल्या, लेखी परीक्षा झाल्या, इंटरव्ह्यू झाले, फक्त अपॉइंटमेंट लेटर देणं बाकी आहे. त्याच्या अपॉइंटमेंट लेटर द्या, नाही कोविड आहे, 1 वर्षाने देऊया, त्यांची सिनियरिटी जाईल. त्यामुळे मला असं वाटतं की कोविडच्या नावाखाली जी मुस्कटदाबी चालू आहे ना, ते नाही लोक सहन करणार. संभाजीराजांची भूमिका आहे किंवा आपल्याला रिझर्वेशन मिळवायचं आहे पण कोविडमध्ये आंदोलन नको. आमची भूमिका अशी आहे की ज्यांना जे वाटेल, संभाजीराजांना असं वाटतं ना की रिझर्वेशन पाहिजे पण मोर्चे रस्त्यावर संघर्ष नको, आमचा पाठिंबा आहे. पण तुम्हाला असं वाटतं की रिझर्वेशन मिळवायचं तर रस्त्यावर उतरलं पाहिजे, आमचा तुम्हालाही पाठिंबा आहे.
नाही, पण मला सांगा,
नाही, पण संभाजीराजे इतके आक्रमक झाल्यानंतर देखील ते आंदोलनाला का या ठिकाणी नको म्हणतायत? त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोण गोळी मारत आहे का?
कोणाबद्दल नाही, ते संभाजीराजांना विचारा.
संभाजीराजे म्हणत आहेत की
दुसरी गोष्ट मला सांगा, आता तुम्ही म्हणता
तुम्ही कितीही प्रश्न विचारले तरी संभाजीराजांबद्दलचं अवमान करणारं वाक्य माझ्या तोंडातून बाहेर पडणार नाही.
नाही, त्याबद्दल नाही काय, पण माझा नाही, एक मिनिट दादा, माझा प्रश्न असा आहे, तुम्ही आता म्हणताय की संभाजीराजेंच्या पाठीशी भाजप असेल, उद्या संभाजीराजे जी पत्रकार परिषदेमध्ये जी भूमिका घेतील ती मग भाजपला मान्य असणार का?
दादा दादा दादा, आज
मग ते आंदोलन
मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी संभाजीराजेच नाही तर आमचे मित्र, फार तुझं नाव विसरलो,
संदीप.
तुमची जरी भूमिका असेल तरी आम्ही तुमच्याबरोबर आहोत. मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी जो संघर्ष होईल, शांतता होईल, ओके, नो प्रॉब्लेम. रस्त्यावरचा होईल, ओके. आम्ही आंदोलन करणार नाही.
नाही दादा, माझा
दादा दादा
आम्ही जे जे आंदोलन होईल मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी त्याच्यामध्ये सहभागी होऊ.
नाही, दादा मला असं म्हणायचं
दादा, आज संभाजीराजेंनी शरद पवार यांची भेट घेतली, मात्र अवघ्या काही मिनिटात ती भेट संपली. म्हणजे अजूनही राष्ट्रवादी किंवा शरद पवार यासाठी अनुत्सुक आहेत असं वाटतंय का एकूणच या सगळ्या त्यांच्या ह्याच्यावर?
की ह्या देशातल्या लोकशाहीची ब्युटी अशी आहे की ह्या देशातल्या दोन वेळचं खायला न मिळणाऱ्या माणसाला सुद्धा मोदी मुर्दाबाद म्हणता येतं, मोदी जिंदाबाद म्हणता येतं, पवार मुर्दाबाद म्हणता येतं, कोण त्याचं वाकडं करू शकत नाही. एक सामान्य माणूस संभाजीराजे काही करू शकतात.
नाही, मला असं म्हणायचं होतं की संभाजीराजेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून महाविकास आघाडी हे सगळं करत आहे का, आंदोलन होऊ नये याच्यासाठी?
नाही, मला काय यावर म्हणायचं आहे, मला एवढंच म्हणायचं आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. ते वर्षभरानंतर बघू, आधी कोविड संपवू देत, मग वादळ संपवू देत, सगळं संपलं का आता मराठा समाज, असं होत नसतं. त्यामुळे मराठा समाजाला लवकरात लवकर, आता मला सांगा, 102व्या घटना दुरुस्तीनंतरही राज्यांना आरक्षण देता येतं असा समजा रिव्ह्यूमध्ये निर्णय झाला, नाही झाला तर केंद्र सरकार कायद्यामध्ये त्याला प्रोव्हिजो म्हणतात, म्हणजे स्पष्टीकरण जोडलं की विषय संपला संपला. म्हणजे 102व्या घटना दुरुस्तीनंतरही राज्याला एखाद्या जातीला मागास ठरवता येतं, आरक्षण देतं, संपला. मग पुन्हा एकदा मराठा मागासासाठी आयोग नेमावा लागेल की नाही? नाही, कोविड जाऊ दे, कोविड जाऊ दे, काय कोविड जाऊ दे, कोविड जाऊ दे, कोण म्हणतो की कोविडमध्ये लढाई करूया नको, तो आयोग आता नेमायला लागेल. पुन्हा त्याला 4 वर्ष लागणार असतील, पुन्हा सर्वे करायला लागेल ना. आणि गायकवाड कमिशनने 5 लाखाचं केलं असेल तर यांना 25 लाखाचं करायला लागेल, कारण तुम्हाला आता लॉजिकली मांडावं लागेल की नाही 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 मराठा मागास आहे. तोपर्यंत सवलती द्या. हा कोविड संपवू दे, पण निम्मी फी भरायची आहे ती भरा. प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आणि डीम युनिव्हर्सिटीमधल्या मॅनेजमेंट कोटाची फी तुम्ही भरा. अण्णासाहेब पाटील महामंडळाची लोनची मर्यादा 10 लाखाची कोविड झालं. What nonsense.
याच विषयावरून भाजपची पोलखोल करणार असल्याचा इशारा सचिन सावंत यांनी दिला आहे. आज
काय झालंय, सचिन सावंत मध्ये शांत होते. ते परवा ते राज्यपाल 12 जागेचं काहीतरी निघालंय, त्यामुळे त्यांच्या आशा पल्लवित झाल्या. मग आता त्यांनी जरा जास्त बोललं पाहिजे, नाहीतर नाव मागे घेतलं जाईल. अरे कोण घाबर सचिन सावंत, अरे तुझ्या नेत्याला घाबरत नाही, तुला काय घाबरतो?
बरं,
काल मुख्यमंत्र्यांनी शरद पवारांची भेट घेतली. त्या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी अशी तक्रार केली की राष्ट्रवादीचे मंत्री आवाज वाढवून बोलतात आणि समजावून घेत नाही. सरकार टिकवणं ही
सरकार.
मी त्यांच्या समन्वय समितीचा अध्यक्ष नाही.
माझी जबाबदारी.
दुसरी गोष्ट, कोकणामध्ये एक भेट झाली उदय सामंत आणि देवेंद्र फडणवीस यांची. त्यावेळेला नारायण राणेंनी काल असं म्हटलं की कदाचित उदय सामंतांना शिवसेनेत गमत नसेल. तुम्ही प्रदेशाध्यक्ष आहात भाजप पक्षाचे, काय उदय सामंत येऊ शकतात भाजपमध्ये?
अजून माझी काही भेट देवेंद्रांची पण झाली नाही, सामंतांची झाली नाही, राणेंची पण झाली नाही. विचारून सांगतो.
केंद्र सरकारने दाखल केलेल्या याचिकेवर मराठा आरक्षण हा शब्द सुद्धा नाहीये. 102वी घटनादुरुस्ती हा मुद्दा हाताळून केंद्र सरकार फक्त पळ काढतंय असा आरोप अशोक चव्हाणांनी केला आहे.
मी पत्रकार परिषदेत.
त्यामुळे भाजपचे प्रदेशाध्यक्ष Chandrakant Patil यांनी एवढंच म्हटलं की संभाजीराजेंनी नेतृत्व करावं, त्यांच्या नेतृत्वात आमचा मराठा आरक्षणाला पूर्ण पाठिंबा असेल. यासोबतच एक छोटासा ब्रेक घेऊया. पाहत रहा News18 Lokmat.